चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाड येथे स्वातंत्र्यदिनी लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत सातबारा पत्रकाचे वाटप. लक्ष्मी मुक्ती योजना ही महाराष्ट्रातील एक योजना आहे, ज्या अंतर्गत महिलांना त्याच्या पती किंवा कुटुंबातील पुरुषांच्या नावावर असलेल्या जमिनीच्या सातबारा उतार्यावर सहहिस्सेदार म्हणून नोंदणी करण्याची संधी मिळते. याचा अर्थ असा की महिलेला त्या जमिनीवर कायदेशीररित्या मालकी हक्क मिळतो. या योजनेत महिलांना 50% आरक्षण देखील दिले जाते, ज्यामुळे त्यांना जमिनीच्या मालकीत समान वाटा मिळतो. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना जमिनीच्या मालकी हक्कामध्ये समान संधी देणे आणि त्याच्या आर्थिक सक्षमीकरणास मदत करणे आहे, असे मत उमळवाड तालुका शिरोळ येथील ग्राम महसूल अधिकारी अपर्णा तारळेकर यांनी व्यक्त केले. त्या लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत सातबारा वाटप कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ छाया कर्वे होत्या. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी AS Bhokare, महसूल सेवक सचिन शिंदे, पोलीस पाटील विजय कुराडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी राहुल अशोक कर्वे, अश्विनी राहुल कर्वे, दानलिंग कुमार बापू दनाणे, अश्विनी दानलिंग कुमार दनाणे, नंदकुमार बापू दनाणे, अनुपमा नंदकुमार दनाणे या लाभार्थ्यांना या सातबारा पत्रकाचे वाटप करण्यात आले. यावेळी अशोक कर्वे, विद्याधर कर्वे, रेवंजी चौगले, अशोक कोरे, राजेंद्र पांढरे, गोरख चव्हाण, जयसिंग कोराडे, अमोल मगदूम आदींसह मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.